पंधरा एप्रिल एकोणीसशे बासष्ट ही माझी आहे जन्मतारीख. काल जीवनातील जवळपास बासष्ट वर्ष पूर्ण केल्यावर हा बासष्टावा वाढदिवस माझा काल माझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य मित्रांनी, समाजसेवकांनी, पत्रकारांनी, राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधी यांनी अनेक चांगल्या चांगल्या शुभेच्छा देऊन माझ्यावर अक्षरशः शुभेच्छांचा वर्षाव टाकला. मंडळी, जीवनातील कित्येक वर्ष प्रत्येक व्यक्ती आपापल्या जीवनामध्ये काम करत असताना व्यस्त करते आणि एक एक दिवस निघून जाते. माझ्याही जीवनातील जवळपास बासष्ट वर्ष काल निघून गेले आणि मानवाचं जीवन हे काही फार मोठं नाही. धकाधकीच्या या जीवनामध्ये कोणीच कुणासाठी वेळ द्यायला तयार नाही. असं असतानाही माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या असंख्य चाहत्यांनी काल दिवसभर माझ्यावर जो अभिनंदनाचा वर्षाव केला आणि मला ज्या गोड गोड शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा मी सर्वांचा स्वीकार करतो आणि ह्या शुभेच्छा मला आगामी वर्षभरासाठी अत्यंत ऊर्जा देणाऱ्या निघाल्या आहेत. कारण यूट्यूबसारख्या माध्यमातून जेव्हा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, बोलतो, माझं मत व्यक्त करतो आणि हे माझं मत हे जवळपास आता तुमचं मत झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच तुमचं आणि माझं मत एकत्र येऊन या माझ्या मतातून आपण एकमेकांच्या जवळ आलो आणि यातून ज्या शुभेच्छा मला तुम्ही काल दिल्या त्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि थांबतो. धन्यवाद.